संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करा, अशी मागणी आनंद चंदनशिवे यांनी परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या शेजारी असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथील संविधान विटंबना घटनास्थळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी भेट दिली. याप्रसंगी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर घटनास्थळाची भीम अनुयायी आणि विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांसोबत पाहणी केली. त्यानंतर आनंद चंदनशिवे यांनी परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करा, महिला विद्यार्थ्यांवरील गुन्हे मागे घ्या, अटक सत्र तात्काळ थांबवा अशा विविध मागण्यांचं निवेदन दिलं. यावेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी, धीरज वाघमोडे, अर्जुन आळणे, संघर्ष बावळे, बबलू काळे, अजय रसाळ, प्रीतम भारसाखरे, राहुल खरात, अजय इंगळे, भीमा मस्के तसंच परभणी येथील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.